स्वतः दिव्यांग असलेले हरीश सरडे यांनी दिव्यांगांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी दिव्यांग प्रतिष्ठानची स्थापना केली. त्यामधून अन्न, वस्त्र, निवारा याबरोबर जीवाला जोडीदार हवाच यासाठी दिव्यांग सामूहिक विवाह सोहळे सुरू केले. त्यांच्या या कार्यात जेजुरी गडाचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे, श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मुकुल माधव फाउंडेशन रितू छाबरिया, देहू संस्थान ट्रस्टचे अनिरुद्ध बापू यांच्यासह अनेकांचे हातभार लागले. यावर्षीचा विवाह सोहळा यमुना नगर निगडी येथे होत असून शंभर वधूवर विवाह बंधनात अडकणार आहे. या सोहळ्याला समाजातून अनेक दानशूर व्यक्तींकडून मदत केली जाते. तसेच जास्तीत जास्त मदतीचं आवाहन देखील करण्यात येत आहे.
नमस्कार, मी या ठिकाणी दिव्यांग प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी होणाऱ्या अपंगांच्या दिव्यांगांच्या विवाहाविषयी आपल्याला नम्र आवाहन करण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. आपल्या संस्थेचे अध्यक्ष हरीशजी सरडे, मार्तंड देव संस्थानचे विश्वस्त राजेंद्र खेडेकर, सामाजिक समरसता मंचाचे संघाचे माननीय ननवरे सर, विकास माने, विठ्ठलजी कडू, जोशी सर, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. येत्या आठ डिसेंबर रविवार दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी शंभर दिव्यांगांची लग्न पिंपरी चिंचवड येथील मधुकर पवळे क्रीडांगणामध्ये होणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संघाचे भैयाजी जोशी आणि अनेक मान्यवर इंडस्ट्रियलिस्ट या ठिकाणी उपस्थित राहतील. या दिव्यांग सोहळ्यामध्ये सर्वांनी सामूहिक मदत करावी यासाठी आम्ही आवाहन केलं होतं आणि त्याला अनुसरून अनेक संस्था म्हणजे लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल, भारत विकास परिषद असेल, दगडूशेठ दत्त मंदिर ट्रस्ट असेल, जेजुरी देवस्थान असेल, देहूचं देवस्थान असेल, पिंपरी चिंचवडचं मोराया गोसावी देवस्थान असेल किंवा अशा अनेक देवस्थान, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, अपंग कल्याण विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, धर्मदाय आयुक्त कार्यालय असेल, या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि त्या पद्धतीने काम चालू आहे. परंतु हा सोहळा अतिशय मोठा आहे. शंभर दिव्यांग म्हणजे दोनशे दिव्यांग म्हणजे शंभर विवाह एकाच वेळी होणार आहेत आणि यासाठी खूप मोठी आर्थिक तरतूद लागणार आहे आणि यासाठी आम्ही आपल्याला नम्रपणे आवाहन करतो की आम्हाला त्या कार्यासाठी प्रत्येक जणांनी वस्तुरूपाने जे शक्य ती मदत, म्हणजे आम्ही या दिव्यांगांना पलंग असेल, झाल जी असते, झा भांडी कुंडी असतील किंवा गादी, उशा, ब्लँकेट ह्या सगळ्या गोष्टी आहेर म्हणून देतो. वधूवरांना आपण मंगळसूत्र, पा पायातली जोडवी, त्याचप्रमाणे पैंजण हे सगळं आणि पोशाख असेल, वधूची साडी असेल किंवा हळदीचा पोशाख असेल, या सगळ्या सुद्धा गोष्टी आम्ही देतो. आणि यासाठी महाराष्ट्रभरातून आत्ता जी नोंदणी झाली आहे तर ते हे सगळे या ठिकाणी आदल्या दिवशी पुण्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बारा वाजून दहा मिनिटांनी या सर्वांची लग्न आपल्या उपस्थितीत लागणार आहे. धन्यवाद.